नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. दोन Video, एक माझ्यापेक्षा बरोबर 20-22 वर्षांनी मोठे असलेले आणि एक माझ्यापेक्षा बरोबर तेवढ्याच वयाने लहान असलेले, अशा दोघांचे नुकतेच समोर आलेले आहेत. भाऊ तोरसेकरांचा एक Video आहे छावा या चित्रपटाच्या संदर्भामध्ये आणि गंगा जमनी तहजीबचं पितळ कसं उघडं पाडलं असं त्यांनी त्या चित्रपटाच्या अनुषंगाने, प्रत्यक्ष चित्रपट त्यांनी बघितलेला नाही अजून, आणि त्या निमित्तानं जे सगळं सोशल मीडियावरती समोर येतंय, ज्या प्रतिक्रिया समोर येतात त्याच्यावरचा तो भाऊंचा अप्रतिम असा Video आहे. भाऊंचं वय माझ्यापेक्षा, माझं वय 54 वर्ष आहे आणि बरोबर 22 एक वर्षांनी भाऊ मोठे आहेत आणि बरोबर माझ्यापेक्षा इतक्याच वयानं लहान असलेल्या सचिन पाटील यांनी एक Video केलेला आहे. म्हणजे तिकडं भाऊंनी डाव्यांचं पितळ उघडं पाडलेलं आहे आणि सचिनचं छोटा असल्यामुळे असेल म्हणा कदाचित, पण त्याचं मला धाडसाचं कौतुक यासाठी आहे की त्यानं उजव्यांचं पितळ उघडं पाडलेलं आहे. आणि विषय पुन्हा संभाजी महाराज हाच आहे. तिकडे चित्रपट आहे आणि इकडे संभाजी महाराजांच्या अंत्यसंस्काराचा प्रसंग आहे. भाऊंच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले आहे त्याच्यामध्ये भाऊ आधीपासूनच तो विचार मांडत आलेले होते. ते धाडस भाऊ 2013 पासून जागता पहारा आणि जेव्हा मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित झाले होते NDA कडून, आधी भाजपकडून मग NDA कडून, आणि ते प्रचार चालू होता तेव्हाच्या त्यांचं ती मांडणीची सुरुवात आहे. खरं तर आधीपासूनच भाऊ प्रस्थापित सगळ्या माध्यमांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीनं काय धाडस दाखवत आले होते त्यांच्या तरुणपणापासूनचं. त्यामुळे आता त्यांनी केलेली मांडणी त्यांच्या आधीच्या मांडणीला सुसंगत असल्यामुळे त्याच्यामध्ये तसं वेगळेपण काही नाही आणि त्याच्यामुळे तसं त्यांचं वेगळं धाडस असं नाही. आणि 2014 पासून केंद्रात आणि इथंही मध्ये 2, 2.25, 2.5 वर्षाचा कालखंड सोडल्यास उजवच सरकार सत्तेवरती आहे. त्यामुळे भाऊंना मांडणी करायला सगळी पार्श्वभूमी व्यवस्थित तयार आहे. हे जे पितळ भाऊंनी उघडं पाडलेलं आहे, तथाकथित सेक्युलरिझम, गंगा जमनी तहजीब, किंवा मी अगदी इथलं उदाहरण सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबादचा जो उरूस भरतो त्याच्या बातम्या कशा असतात? राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक खुलताबादचा उरूस, मुसलमानांबरोबर हिंदू पण किती मोठ्या संख्येनं जमा होतात. पण ह्याच संभाजीनगरमध्ये खंडोबाची जत्रा होते तेव्हा त्या खंडोबा जत्रेची बातमी अशी नसते, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक खंडोबाची जत्रा, कितीतरी हिंदूंबरोबर मुसलमान सुद्धा तिथे भाविक कसे रांगा लावतात अशी बातमी कधी येत नाही. किंवा तुळजापूरच्या देवीचं ठाण असलेले इथे कर्णपुऱ्याची देवी आहे, कर्णपुरेची यात्रा म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक, हिंदूंसोबत मुस्लिम पण तिथे असतात, अशी कधी बातमी येत नाही. हे ढोंग आहे गंगा जमनी तहजीब, हे पितळ उघडं पाडणाऱ्या गोष्टी आहेत.
हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की हे सगळे जबरदस्ती म्हणजे हे जे काही सेक्युलरिझमचं जे डोस पाजायला लागलेत, हिंदूंनाच पाजायला लागलेत, पुन्हा ते मुसलमानांना पाजत नाहीत. किंवा आताही आम्ही जो Video आज सकाळी टाकला, महाकुंभला मृत्युकुंभ म्हणायची जो अतिशय वाह्यातपणा ममता दिदीसारखे राजकारणी करतात, पण त्यांची ही हिंमत होत नाही. समजा ही चेंगराचेंगरी जेव्हा मक्का मदिनेला होते तेव्हा ते त्याला मृत्यू यात्रा असं म्हणत नाहीत त्या हज यात्रेला. त्याच्यामुळे हे जे गंगा जमनी तहजीब नावाचं जे काही ढोंग होतं ते त्याचं पितळ कसं उघडं पडलं आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती कसा यश मिळवतोय, वेगवेगळे रेकॉर्ड आता प्रस्थापित होत आहेत. Maharashtra च्या बाहेर जिथे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची तुलनेने माहिती फारशी नव्हती ती या चित्रपटातून होते आहे आणि लोकांना कसे हुंदके फुटतायत तो त्या शेवट कसा बघवत नाही हे सगळं भाऊंनी मांडलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण मला प्रकर्षाने प्रामुख्याने कौतुक करायचं आहे ते सचिन पाटीलचं, कारण की सचिननी उजव्यांचं ढोंग उघडं पाडलेलं आहे. जसं तिकडे डाव्यांचं होतं तो बुरखा फाडलेला आहे, उजव्यांचा असा की संभाजी महाराजांच्या अंत्यविधीच्या बाबतीमध्ये हा अंत्यविधी पूर्वाश्रमीच्या महार जातीने कसा केला असं सगळं पसरवण्यात येतं. वस्तुतः त्याला आधार नाही. सचिन पाटील आज हे सांगायचं धाडस यासाठी करतो आहे की जेव्हा दलितांचं जसं तिकडे मुसलमानांचं लांगुल चालन होतं म्हणून डाव्यांनी मूळ जे सत्य आहे ते तोडून फोडून असत्य, फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पुढे नेलेला होता. जर तुम्हाला त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचा आवाज उठून गेले 10 वर्ष राजकीय पातळीवरती जसं सणसणीत उत्तर दिलं तसं आता सामाजिक सांस्कृतिक पातळीवरती पण द्यायची जशी वेळ आलेली, आता उलट उजव्यांनी तथाकथित बहुजन, दलित आणि आदिवासी जवळ करण्याच्या नादामध्ये जर तुम्ही खोटं पसरवणार असाल, फेक नॅरेटिव्ह तुमच्या मतांसाठी म्हणा, बाकीच्या सामाजिक याच्यासाठी म्हणा, राजकीय स्वार्थासाठी म्हणा, तर तेव्हाच त्यांच्यावरती टीका करण्याची आवश्यकता आहे आणि हे करण्यासाठी धाडस लागतं. कारण की डाव्यांशी पंगा घेतलेला आहे म्हणून तुम्हाला उजवे समजण्यात येतं. जर अशा वेळी तुम्ही उजव्यांशी पंगा घेतला तर तुम्ही एकटे पडताना हा धोका असतो. कृषी कायद्याच्या वेळेस जेव्हा आम्ही मोदी सरकारवरती टीका केली तेव्हा तो अनुभव घेतलेला आहे. सगळ्या उजव्या समर्थकांकडून पण लाथा खाव्या लागतात. सचिन पाटील यांनी आज ते धाडस दाखवलेलं आहे. संभाजी महाराजांचा अंत्यविधी मराठा समाजाच्याच तिथल्या लोकांनी केलेला होता. संभाजी शिवले आणि बाकीचा त्यांनी संदर्भ सांगितलाय, त्याही व्हिडिओचं मी तुम्हाला लिंक देतो, ती जरूर पहा. महात्मा गांधींना तुमचे जवाहरलाल नेहरूबद्दल मतभेद काय आहेत हे विचारल्याच्या नंतर गांधींनी जे सांगितले ते जशाला तसं आज लागू पडतं.
या देशामध्ये इंग्रज राहिला तर चालेल, पण इंग्रजांची नीती मात्र गेली पाहिजे ह्या मताचा मी आहे. पण जवाहरला मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये इंग्रज गेला पाहिजे, त्याच्या जागेवरती इंग्रजाची नीती राहिली तरी चालेल. हा माझ्यामध्ये आणि जवाहरमध्ये फरक आहे. मुसलमानांचं लांगुल चालन करायचं नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, सगळं केलं, बाबरी मस्जिद पाडली, राम मंदिरांचा इतका मोठा प्रचंड मोठा लढा उभारला, न्यायालयात झालं, 28 वर्ष लागली त्याला, त्याच्यातून राम मंदिराचं निर्माण झालं. ह्या सगळ्याच्या नंतर आता तो विषय मिटल्याच्या नंतर पुन्हा हिंदूच्या अंतर्गत जर तुम्ही दलितांचं आणि आदिवासींचं आणि ओबीसींचं लांगुल चालन करणार असाल मतांसाठी आणि जर खोटं पसरवणार असाल तर हा बाकीचा हिंदू समाजावरती अन्याय आहे. इतकी स्पष्ट ठामठोक भूमिका सचिन पाटील सारखे घेत आहेत. त्याच्यातले सगळे संभाव्य असलेले व्यवहाराच्या पातळीवरचे धोके लक्षात घेऊन संभाजी महाराजांचा अंत्यविधी त्या ठिकाणच्या मराठा समाजाने केला म्हणून त्यांना ते शिवले असं आडनाव पडलं. आणि ही सगळी गोष्ट समोर असताना तुम्ही जेव्हा तो अस्पृश्यांनी केला, पूर्वाश्रमीच्या महार समाजाने केला, मग त्याचे पुरावे समोर द्या ना. सचिन पाटलांची भूमिका फार सरळ आणि साधी स्पष्ट आहे. तुम्हाला कुठलीही वस्तुस्थिती मांडायची असेल, इतिहास मांडायचा असेल तर कागद लागेल, पुरावा लागेल, त्याच्याशिवाय मांडता येणार नाही. गजानन भास्कर मेहेंदळे सारख्यांनी आयुष्यभर खपून शिवचरित्राच्या संदर्भामध्ये किंवा त्या कालखंडाच्या संदर्भामध्ये जे प्रचंड असं काम करून ठेवलेलं आहे, एक न एक पुरावा त्याच्या संदर्भातला गोळा केला आणि जेवढा पुरावा गोळा झाला तेवढीच वस्तुस्थिती मांडलेली आहे. जिथं पुरावा नाही तिथं पुरावा नाही असं म्हटलेलं आहे. पुरावा नाही त्या गोष्टीमध्ये मनानं काही घुसडलेलं नाही. आजचे तथाकथित पुरोगामी, आता ही उजव्यांमधल्या पुरोगाम्याची अडचण सुरू झालेली आहे. डाव्यांमधल्या पुरोगाम्यांशी लढलो, सगळं झालं, आत्ताच तर कुठं राजकीय यश मिळालेलं आहे, सामाजिक पातळीवरती यश मिळण्याची शक्यता आहे, सांस्कृतिक पातळीवरती लढाई चालू आहे. आणि त्याच वेळीस जर उजव्यांकडून परत असं नवीन लांगुल चालन सुरू होणार असेल तर ह्याच्या विरोधात बोलावं लागेल. हे धाडस सचिन पाटील यांनी दाखवलं म्हणून मला त्यांचं कौतुक आहे. अजून पण एक तुम्हाला मी सांगतो, मला स्वतःला वैयक्तिक एक वाईट अनुभव आहे. उजव्या विचारसरणीच्या साहित्य एका संस्थेवरती काम करत असताना जेव्हा आमंत्रितांची नावं हे करत असताना त्याच्यामध्ये दलित किती, त्याच्यामध्ये ओबीसी किती असं विचारल्याच्या नंतर मी चकित झालो. लेखक हा लेखक असतो. उद्या तुम्हाला बहुजन समाजातल्या लेखकांचे, विशेषतः ओबीसी आणि दलितच लेखक पाहिजे असतील आणि त्यांचेच नावं प्रामुख्यानं समोर आणायचे असतील, जरी त्यांच्याकडे प्रतिभा नसेल तरी अडचण इथे आहे पुढची.
तुम्ही चळवळ, विशेषतः साहित्य, संगीत, कले ह्या सगळ्या चळवळीमध्ये तुम्हाला जातीपातीचा विचार करून काहीच उपयोग होत नाही, त्या कलेचे भलं होत नाही आणि त्या कलाकाराचे भलं होत नाही. जर तुम्ही जसं तिकडं डाव्यांनी मुसलमानांचं लांगुल चालन केलं, डाव्या विचारवंतांनी तशा पद्धतीचा खोटा इतिहास मांडला, राज्यकर्त्यांनी मतांसाठी ते सगळं लांगुल चालन केलं होतं आणि आता तुम्ही मतांसाठी दलित आणि ओबीसी यांचं, आदिवासी यांचं जर लागूल चालन करणार असाल, खोट्या गोष्टी, संभाजी महाराजांचा अंत्यविधी दलितांनी केला हे जर खोटं, ज्याला कुठलाही आधार नाही, आधार असला असता तर बरोबर त्याच्या पाठीमागं उभं राहत, हे जर सगळं मांडलं जात असेल तर त्याच्या विरोधामध्ये स्पष्टपणे बोलावं लागेल. सगळे तोटे सहन करून जर तुम्ही स्वतःला सत्यवादी, स्वतंत्रतावादी म्हणून घेत असाल तर. म्हणून मला सचिन पाटलांचं जास्त कौतुक आहे की त्यांनी हा विषय अतिशय धाडसानं मांडलेला आहे. म्हणून म्हणलं की त्याच्यातले व्यवहार्य धोके लक्षात घेऊन भाऊंचा मार्ग सोपा झालाय. आता ते सरकार सत्तेवरती आलेलं आहे, डाव्यांना तुम्ही त्यांचं जे फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श प्रत्येक क्षेत्रातला आहे तो हाणून पाडा, अगदी बरोबर आहे. पण ती आता एका अर्थाने हमरस्ता तयार झालेला आहे. तुम्ही जे सुरुवातीला 2013 मध्ये धाडस केलं होतं तेव्हा ते धाडस होतं. आज 11 वर्षाच्या नंतर, 12 वर्षाच्या नंतर तुम्ही जेव्हा ती मांडणी करता तेव्हा त्याच रुळलेल्या हमरस्त्यावरूनची तुम्ही मांडणी करता आहात. पण आत्ता उजव्यांनी दलितांचं, आदिवासींचं आणि ओबीसींचं अशा पद्धतीने जर लांगुल चालन सुरू केलं तर आत्ताच सुरुवातीलाच ह्याच्याबद्दल आक्षेप नोंदवावे लागतील. किंवा जे आम्ही कृषी आंदोलनाच्या बाबतीमध्ये केलं होतं की कृषी कायदे मागं घेऊन मोदी सरकारने शेपूट घातलेली आहे, बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खुलेकरण मान्य आहे पण शेतीच्याच व्यवस्थेमध्ये तुम्हाला खुलीकरण मान्य नाही. बाकीचा व्यापार कसा खुला करावा आणि खुला असावा तसं अमेरिकेत तुम्ही जाऊन करार करता, पण शेतीच्या बाबतीमधला व्यापार खुला असावा असं मात्र तुम्ही करत नाही. हे जे प्रस्थापित उजवे तथाकथित, जे विशेषतः आमच्याकडे Analyser चे सगळ्यात जास्त समर्थक उजवे असताना त्याच्या विरोधामध्ये मांडणी करणं हे धोका पत्करणं असतं. आज सचिन पाटील यांनी संभाजी महाराजांच्या अंत्यविधीच्या त्या जो प्रसंग आहे आणि त्याच्यावरची जी चर्चा आहे त्याच्यातलं जे खोटं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पूर्णपणे खोडून काढण्याचं जे धाडस दाखवले त्याच्यासाठी सचिन पाटील यांचं अभिनंदन. इथेच थांबूयात. धन्यवाद.